वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावीत आणि कोणती झाडे लावू नयेत? नंबर 1, पपई दारात नसावी, त्यामुळे संतती व संपत्तीचे नुकसान होते असे वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहे. नंबर 2, अंगणामध्ये तुळस नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्यामुळे द्वारवेध निर्माण होतात. नंबर 3, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, त्यामुळे गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. नंबर 4, कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावे. नंबर 5, गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटे वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. नंबर 6, ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. नंबर 7, पिंपळाची झाडे शक्यतोवर घराजवळ नसावी, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. नंबर 8, पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण होते. नंबर 9, ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर 10, वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते आणि मनातील इच्छा लवकरच पूर्ण होतात. नंबर 11, घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत, त्यामुळे अनेक त्रास वाढतात. नंबर 12, घराभोवती काटेरी कुंपण असू नये. नंबर 13, घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. नंबर 14, पाण्याचे कारंजे ईशान्य पूर्व किंवा उत्तरेस असावे. नंबर 15, घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. नंबर 16, ज्या घराभोवती केळी, बोर, बाभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. नंबर 17, घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते, कारण वायू प्रदूषणापासून बचाव होतो. नंबर 18, घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. नंबर 19, नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडाजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. नंबर 20, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. नंबर 21, फणसाचे झाडसुद्धा घराजवळ लावू शकता, ते घराच्या दक्षिणेला लावावे. नंबर 22, कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, त्यामुळे हा दोष मानला आहे. नंबर 23. घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, नागलता इत्यादी. नंबर 24. प्लॉटमध्ये रुईचे म्हणजेच अर्कचे झाड लावू नये. प्लॉटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकता. नंबर 25. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात आणि त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. नंबर 26. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाहीत. नंबर 27. घरात बेलफळ आणून ठेवावे. 1 ते 2 आठवड्यांनी ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. त्यामुळे घरात सुखसमृद्धी नांदते. नंबर 28. घराभोवतालची झाडे शक्यतोवर माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तरा, फाल्गुनी, स्वाती आणि श्रावण या नक्षत्रावर कापावीत. नंबर 29. आंबा, सागवान, नारळ अशी उंची वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत, त्यामुळे फायदा होतो. नंबर 30. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ मजल संग्रह करतात आणि म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी. हमखास पाणी लागते. नंबर 31. घरात सतत उजेड असावा, यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करत नाही. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.